मिश्र डाळींच्या वड्यांचा खमंग कुरकुरीतपणा आणि खमंग फोडणीचा स्वाद असलेला वडाभात खूप टेस्टी लागतो. याबरोबर फोडणीचा ताक, कढी किंवा चिंचेचं सार असेल तर वा क्या बात है. चला बघूया विदर्भ स्पेशल वडाभात कसा करायचा. वडाभात करण्यासाठी थोडीशी पूर्वतयारी लागते. या काही डाळी आपण घेतल्या आहेत. एक वाटी हरभरा डाळ, प्रत्येकी 2-2.5 टेबलस्पून मटकी, मूग आणि उडदाची डाळ, मसूर डाळ, हे सगळं मिक्स करून 2-3दा स्वच्छ धुवून घेऊया. आता यात पाणी घालू. डाळींच्या हे वर एवढं येईल इतकं पाणी आपण यात घातलंय. हे झाकून ठेवू. आपण डाळी भिजवल्या होत्या त्याला 7-8 तास झालेत. हे बघा, डाळी छान भिजल्या आहेत. त्या आपण निथळण्यासाठी रोळीत उपसून ठेवू. वडाभात करण्यासाठी डाळींशिवाय आपल्याला हे फक्त इतकं साहित्य लागणार आहे. सगळ्यात आधी आपण 2 वाटी आंबेमोहर तांदूळाचा भात करून घेऊ. तांदूळ धुवून त्यात दुपटीहून थोडंसं जास्त पाणी आणि मीठ घालू. कुकरमध्ये ठेवू. मोठ्या गॅसवर 1 शिट्टी आणि बारीक गॅसवर 3 शिट्ट्या होऊ देऊया. भात शिजतोय तोपर्यंत बाकी तयारी करू. मिक्सरच्या छोट्या भांड्यात 2-2.5 टेबलस्पून छान ताजे धने आणि एखादा टीस्पून जिरं जाडसर कुटून घेऊ. तुम्ही आवडीप्रमाणे खलबत्त्यातही करू शकता. हे पहा, काही धने असे ओबडधोबड कुटले गेले की त्याची वड्यात खूप छान चव लागते. आता 5-6 तिखट मिरच्यांचे मोठे तुकडे करू. त्यात कोथिंबीर, कढीपत्ता आणि 10-12 लसूण पाकळ्या घालून हेही सगळं जाडसर कुटून घेऊया. वड्यात कोणी कोणी लसूण घालत नाहीत, तुम्ही आवडीप्रमाणे हे ठरवू शकता. हे पण असं जाडसरच छान लागतं. आतापर्यंत डाळीतलं पाणी नीट निथळलं गेलंय. यात वरून अजिबात पाणी न घालता व्हिप किंवा पुश बटन वापरून आपण हे ओबडधोबड वाटून घेऊया. हे बघा, काही काही डाळी अख्ख्या आहेत. वाटलेल्या डाळीत ताजा हिरवा मसाला, धने जिरे पावडर आणि मीठ घालू. थोडंसं मिक्स करून घेऊ. डाळी छान भिजल्यामुळे त्या छान वाटल्या जाऊन त्याचा गोळा तयार झाला आहे. आता यात थोडा चिरलेला कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून मिक्स करू. अशा भरपूर हिरव्या मसाल्याचा खूप मस्त स्वाद वड्यांना येतो. वाटलेल्या डाळीचा छोटासा गोळा घेऊन गोल करून दाबून चपटा करून घेऊ. पानावर ठेवत जाऊ. असा हाताने वडा करता येत नसेल तर पानावर गोळा ठेवूनही थापू शकता. वडे फार मोठे केले तर ते आतून कच्चे राहतात आणि मग त्यासाठी कढई मोठी घ्यायला लागते. म्हणून मी असे छोटे छोटे वडे करते. थोडे वडे थापून झालेत. पॅनमध्ये तेल ओतू. तेल तापल्यावर आधी छोटासा वडा तळून बघू. वडे पानावर ठेवलेले असले की ते उचलायला असे सोपे जातात. एक एक वडा पानावरून उचलून अलगद तेलात सोडू. तेल तापेपर्यंत गॅस मोठा ठेवा. मग एकदा तेल तापलं की गॅस मंद ते मध्यम ठेवून वडे तळावेत.
वडे फार जास्त वेळेला उलटसुलट करू नयेत. तसंच एका वेळी फार जास्त वडेही तेलात सोडू नका. असं सारखं उलटवलं की वडे नीट आतपर्यंत तळले जात नाहीत. हे पहा, वडे असे छान लालसर खमंग तळून घ्या. याच पद्धतीने आपण सगळे वडे तळून घेतलेत. एवढ्या प्रमाणात लहान आकाराचे साधारण 35 वडे झालेत. वडाभात खाण्यासाठी वडा आणि भाताशिवाय अजून काही पदार्थ लागतात, ते आपण करू. तळणीच्या तेलातलं पाऊण वाटी तेल यातच ठेवून बाकी काढून ठेवलंय. आता यात मोहरी घालू. मोहरी छान तडतडली की हिंग घालून ढवळू. गॅस बंद करू. यात माझ्या सासूबाई हळद घालायच्या नाहीत, त्यामुळे मी पण शेवटी हळद न घालण्याचं ठरवलं. आता हिंगाचं पाणी करून घेऊ. वाटीत पाव टीस्पून हिंग घालू. अर्धी पाऊण वाटी पाणी आणि मीठ घालून व्यवस्थित ढवळून घेऊ. यासाठी चांगला अस्सल हिंग वापरा. हा भात खायची खास पद्धत मी तुम्हाला दाखवते. आता 3-4 वडे कुस्करून घेऊ. वडे असे जाडसर कुस्करून घ्या. वडाभाताची सगळी तयारी झाली आहे. प्लेटमध्ये भात वाढू. हा साधारण 1 वाटी तयार भात आहे. हे पहा, शीतं अशी मोकळी आहेत पण भात मऊ शिजलाय. आता यावर 1-1.5 टेबलस्पून हिंगाचं पाणी घालू. कुस्करलेले वडे घालू. 1 वाटी भातासाठी छोट्या आकाराचे 3-4 वडे पुरेसे होतात. आता यावर फोडणी अशी नीट पसरवून घालू. हे बघा, चविष्ट आणि चमचमीत वडाभात तयार आहे. आता हा भात छान मिक्स करून खाता येईल. वडाभाताबरोबर फोडणीचा ताक, कढी किंवा चिंचेचं सार घेण्याची पद्धत आहे. सीझननुसार यातलं काही किंवा एखादं दह्यातलं रायतं करू शकता. वडाभात परफेक्ट व्हावा म्हणून कांचन बापट रेसिपीजच्या या काही खास टिप्स लक्षात ठेवा. यासाठीचा भात मऊ मोकळा असू द्या. बासमतीसारखा फडफडीत भात होणारा तांदूळ शक्यतो वापरू नका, तो कोरडा होऊ शकतो. एखाद्या वेळी इंद्रायणीसारखा मऊ भात होणारा तांदूळही वापरून बघा, तोही छान लागतो. यात वापरण्याच्या डाळी आणि कडधान्य घराघरात वेगवेगळ्या प्रमाणात वापरली जातात. चांगली चव येण्यासाठी 1 वाटी हरभरा डाळ आणि साधारण तेवढ्याच बाकी डाळी किंवा कडधान्य वापरा. कडधान्य जास्त वापरली तर वडे थोडे उग्र लागू शकतात. कडधान्य नुसती भिजवून किंवा मोड आणून वापरू शकता. यात घालण्याच्या मसाल्यातही सगळीकडे फरक असतो. आवडीप्रमाणे मसाले आणि मिरच्या कमी जास्त करू शकता. माझ्या सासूबाई नागपूरच्या होत्या, त्या बऱ्याचदा वडाभात करायच्या. सवयीने मी शूटिंगच्या साहित्यात हळद तर घेतली, पण त्यांच्या रेसिपीत हळद नाही, त्यामुळे मी ती वापरली नाही. तुम्ही आवडीप्रमाणे वड्यात किंवा फोडणीत हळद वापरू शकता. कच्च्या हिंगाचा स्वाद जितका आवडतो त्या प्रमाणातच हिंगाचं पाणी वापरा. काही वडे नुसतेही खाल्ले जातात, त्यामुळे पाहिजे तर डाळीचं प्रमाण थोडंफार वाढवू शकता. हे वडे कोणी कोणी वाफवून शॅलो फ्रायही करतात, पण माझ्या सासूबाई नेहमी वडे असे डायरेक्ट तळूनच करायच्या, त्यामुळे मीही तसेच करते. तसंही हे वडे तळायला फारसं तेल लागत नाही, पण तुम्हाला तेल कमी वापरायचं असेल तर तुम्ही वाफवून वडे शॅलो फ्राय करू शकता.
वडाभात खाताना भात आणि वडा कोमट असलेला चालतो, पण फोडणी मात्र एकदम चुरचुरीत गरम असायला पाहिजे, म्हणजे भात छान लागतो. थंडीत वडाभात केला तर त्याबरोबर कढीसारखा गरम पदार्थ करा, तर उन्हाळ्यात फोडणीच्या ताकासारखा थंड पदार्थ करू शकता. आता याप्रमाणे वडाभात करा आणि मला सांगा कसा झाला ते. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking.